नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण करगणी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथे श्री नाना मरगळे यांच्या प्लॉटवर आलो आहोत. तर त्यांनी आपल्याकडून आपण झाडं किती आणली होती?
300.
300. 300 आंबा रोपांची त्यांनी त्या लागवड केली आहे. लागवडीपासून पूर्ण आपलं त्यांना मार्गदर्शन मिळालं आहे.
बनवायला त्याला त्याच्यावर करून घेतो.
तर तुम्ही जर बघितलं तर सगळ्या झाडांची एकसारखी पूर्ण वाढ ह्या पूर्ण प्लॉटची झाली. आणि तुम्ही जर जमीन बघितले तर पूर्ण खडकाळ माळरानाची ही जमीन आहे. तर मला सांगा, तुम्ही ज्यावेळेस आपल्याला झाडं आणली तर त्या झाडामध्ये मर किती झाली?
एक पण नाही.
मर काय झाली नाही. आणि लागवड ज्यावेळेस तुम्ही अगोदर बुकिंगला आला होता त्यावेळेस तुम्हाला सगळी माहिती वगैरे सगळे दिली होती.
तुम्ही दिलेली होती ना ती.
ज्यावेळेस आपण सांगतो की रोपा फक्त घेण्याला येऊ ना की अगोदर या सगळी माहिती घ्या, रोपासोबत पण आपण माहिती देतो. तुम्हाला हे पण सांगितलं की तुमची जे काम करणार आहेत त्यांना येताना घेऊन या, गड्यांना पण जे कोण आपल्या शेतात काम करणारे गडे असतात त्यांना पण घेऊन या म्हणून आपण सांगत असतो.
ते ते पण घेऊन आलो.
तर मला सांगा, तुम्हाला जी झाडं दिली त्याच्या झाडांची वाढ कशी वाटली तुम्हाला?
आता 9 महिन्याचे म्हणजे 2-3 वेळा कट केली तरी पण कमरेला झाडं लागले.
कमरला आहेत. तर यांची आतापर्यंत 3 वेळा छाटणी झाल्या आणि छाटणी संदर्भात तुम्हाला मार्गदर्शन कसं भेटलं?
सरांनी सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही छटणी केली, तो पण केलीच नाही ना.
केलीच नाही. आपण ज्यावेळेस ते आपल्याकडे रोपं न्यायला आले होते त्या काळात आपण त्यांना छाटणीची पूर्ण माहिती दिली होती, शिवाय फोनवरनं.
मी फोनवर पण फोनवर संपर्क केला.
आणि याच्या अगोदर मला वाटतं मला येऊन आता किती तीन महिने झाले का?
3 महिने झाले.
3-4 महिने. 3-4 महिन्यापूर्वी आपण यांना व्हिजिट पण दिले होते. त्यानंतर आज तारीख आहे 11 तारीख किती आज?
आज 13.
हा, 13 एप्रिल 2024 रोजी आज आपण परत त्यांच्या प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी इथं आलो आहे. तर तुम्हाला जी खताची, औषधाची, फवारणीची, रोगराई त्याची माहिती कशी मिळाली?
व्यवस्थित तुम्ही लिहूनच दिलेली होती, त्याप्रमाणे मी फॉलो करत गेलो.
हा, तर त्यांनी ज्यावेळेस आपल्याकडनं रोपं नेली त्यावेळेस त्यांना आपण खतं औषधं पण दिलं होतं.
खत वगैरे महिन्यातून एक आळवणी, महिन्यातून एक आळवणी आणि 15 दिवसातून एक फवारणी, अमावस्या आणि पौर्णिमा
हा हा, फवारणी पौर्णिमा, ती एक फवारणी कधी करायची, कोणत्या स्टेजला करायची, कोणती करायची, त्यांना आपण खतं औषधं पण आपल्याकडचे दिली होती, पूर्ण शेड्यूल लिहून दिलं होतं, त्याप्रमाणे तुम्ही सगळं घेतलं.
लिहूनच दिलं होतं ते. हो, त्याप्रमाणे केलं.
तर त्यात तुम्हाला आतापर्यंत काय ह्या 9 महिन्यात काय अडचण आज तुम्ही समाधानी आहात का?
अजिबात नाही. हो हो हो.
तर तुम्ही बघू शकताय पूर्ण पार माळरान आहे, साईडला तुम्ही खडक वगैरे बघताय.
नाना खाली येत आहे, खाली येत का जरा?
ह्या माळरानाला त्यांनी अशा प्रकारे प्लॉट इथं फुलवलेला आहे.
ते सर आले.
तर नक्की आपण अजून तुम्हाला काय सांगायचं आहे, म्हणजे आपलं तुम्हाला जे मार्गदर्शन गायडन्स भेटले त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
आम्ही आभारी आहे सरांचे आणि चांगलं मार्गदर्शन आम्हाला, चांगलं फोनवरनं पण कधी पण आम्हाला ते व्यवस्थित मार्गदर्शन करतात.
बरं,
त्यांचं मार्गदर्शन केल्याशिवाय आम्ही कुठंच काय करत नाही, कात्री सुद्धा लावत नाही आंब्याला. आणि औषध मारताना पण हो सरांना विचारल्याशिवाय काही सुद्धा करत नाही औषध फवारणी.
म्हणजे कोणती फवारणी असू द्या, औषध असू द्या. आणि तुमचं स्कीममध्ये पण होतं ते, त्यांची स्कीममध्ये पण होतं.
हो, स्कीममध्ये
ज्यावेळेस त्यांनी रोपं आणली त्यानंतर मला वाटतं 5-6 महिन्यानंतर त्यांचं स्कीममध्ये लागलं.
त्याचं मिळालं मिळाले मिळाले
त्यानंतर आपण जे आपली शासनमान्य नर्सरी आहे तर त्यांना आपण बिल पण त्यांना प्रोव्हाइड केलं होतं.
दिले दिले आणि मिळालं पण मला शासनाकडून ते अनुदान मिळालं रोपाचं.
शासनाकडे तुम्हाला अनुदान पण त्याचं मिळालं. ह्याच्या व्यतिरिक्त अजून तुम्ही काय सांगू शकाल शेतकऱ्यांना?
आता शेतकऱ्यांना काय योग्य सल्ला मिळतोय. योग्य सल्ला मिळाल्यामुळं आम्हाला यातला अनुभव नव्हता, काहीच अनुभव नव्हता शेतीचा. मी नोकरी करत होतो आणि सरांचं मार्गदर्शन घेत गेलो आणि आमचं बाग आता व्यवस्थित आहे, त्यामुळे व्यवस्थित आहे.
आतापर्यंत व्यवस्थित आहे पूर्ण माळरानाला फोडून म्हणजे माळरान खडक फोडून केलेली आणि ही बाग आहे.
त्या मारानं खडक फोडून केलेले आहे.
तर नक्की एकदा आपण तुम्हाला जर असं मार्गदर्शन हवं असेल तर नक्की एकदा आपल्या नर्सरीला भेट द्या. ज्यांनी लागवड केली असतील त्यांनी जरी आले तर तुम्हाला फ्री मोफत मार्गदर्शन आपल्याकडून मिळेल. धन्यवाद. आणि तुम्हाला भविष्य पुढच्या बागेची जी वाटचाल आहे तुम्हाला काय बोलायचं का बागेबद्दल?
बोला.
आता काय बोलायचं, आले करतो व्यवस्थित, झाले व्यवस्थित, ठीक आहे. आता 8 महिने झाड आहे ती आमची, तर आम्हाला वाटतं की वर्षभराची झाड आहे ती अशी माणसं म्हणतात.
हा,
बघायला लोक येतात आमच्याकडे.
हा, बघा येतात.
जे कोण आसपासचे बघतात.
कोण सांगते ते तुम्ही कुठं कुणाचं मार्गदर्शन घेता, इथं सांगणारे भरपूर असतात, हे असं करा, आम्ही कुणाचं ऐकत नाही.
हा हा हा,
काय जतनं झाडं आणले ततनं जाण बघतो सगळं आहे.
आम्ही मग ते विचारतात तुम्ही कुणाचं मार्गदर्शन, आम्ही सांगतो सुरज आवताडेंचं मार्गदर्शन घेतो, त्यामुळे आम्ही बाकी कुणाचं हे करत नाही.
बरं बरं,
हे रोपं दाखवा, हे रोपं 4 महिने आम्ही तुटाळ होईल म्हणून ठेवली होती, ते नंतर लावली होती, परत लावली आम्ही.
हे ठेवले होते ते जरा परत लावले. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं, आता आपलं नर्सरी तुम्ही 2000 4000 जरी रोपं घेतली तरी आपण 1-2 रोप सुद्धा एक्स्ट्रा कोणाला देत नाही. मात्र देताना कुठलं खराब पण देत नाही. त्याने तर सुरुवातीला 3-4 झाडं आणले होते एक्स्ट्रा, तुटाळ जरी ते लावावं, कारण की शेतकऱ्यांना माहिती आहे लागवड केली तर तुटाळ होते, पण तुटाळ काय होते त्याचं जर कारण तुम्ही शोधलं तर तुटाळ अजिबात होत नाही.
ते नाही, आमच्यात झालंच नाही.
जसं तुम्ही सांगितलं तुमच्यात एकही तुटाळ झालं नाही, एकही झाड त्यांचं वाया गेलं नाही.
आमच्या 300 300 झाडं लागून निघाले. हे नारळ पण हे केले,
त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी आपल्याकडून नारळाची रोपं वगैरे पण आणले होते. अशा पद्धतीने नारळाची लागवड पण केली आहे त्यांनी.
हे 4 महिन्यात आमचे एवढे आले.
तर शेवटी अजून तुम्हाला काय
आम्हाला काय मार्गदर्शन हवं असेल तर आम्ही फोनच करतो. फोनप्रमाणे आम्हाला ते मार्गदर्शन, योग्य मार्गदर्शन करतात, त्यामुळे आम्हाला कुठलाही अजूनपर्यंत प्रॉब्लेम आलेला नाही.
ठीक आहे, तुमचा एकदा पूर्ण पत्ता सांगा. जर ज्याला कोणाला इथं आसपासच्या शेतकऱ्यांना जर प्लॉट बघायचा असेल तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नाना हरिबा मरगाळे, मुक्काम तळेवाडी, पोस्ट करगणी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सांगली.
कोळ्यापासून 3 किलोमीटर अंतरावर आहे.
तर धन्यवाद आणि तुम्हाला भावी वाटचालीस शुभेच्छा.